एकीकडे उन्हाचं टेन्शन आपल्यावर असताना दुसरीकडे आता पावसाचंही संकट आपल्या समोर आहे. कारण एप्रिल महिना मेघगर्जनेसह गारपिटीसह पाऊस घेऊन येऊ शकतो असा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. 31 तारखेनंतर म्हणजेच मार्च महिन्याच्या शेवटच्या दिवसानंतर एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून हवामानात वातावरणात मोठे बदल होणार आहेत. हे बदल नेमके काय आहेत, हवामान विभागाने काय इशारे दिलेले आहेत, कुठे नेमका कशा प्रकारे अलर्ट असणार आहे, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहणार आहोत सॅटेलाइट इमेज, ज्यावरून आपल्याला कळतं की महाराष्ट्र असेल किंवा ओव्हरऑल भारतावर कशा प्रकारचे वारे वाहत आहेत, काय एकूणच परिस्थिती आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये सध्या वेगवेगळ्या प्रकारच्या हालचाली होत आहेत आणि त्याच्यामुळेच आपल्याला दक्षिण भारतात जर बघितलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना दिसतोय. अरबी समुद्र असेल किंवा बंगालच्या उपसागरातून जे बाष्प येत आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रावर सुद्धा होतो. इकडे तुम्ही जर बघितलं तर ढगाळ वातावरण अनेक भागांमध्ये महाराष्ट्रात तयार झालेलं आहे आणि पावसासाठी हे वातावरण अनुकूल असल्यामुळे गेले 8 ते 10 दिवस झाले विदर्भ असेल किंवा मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी तुम्ही अवकाळी पाऊस पडताना पाहिलेला आहे. पण एप्रिल महिन्याच्या सुरुवातीच्या दिवसांमध्येच म्हणजेच 1 आणि 2 तारखेला या अवकाळी पावसाचं सावट अनेक जिल्ह्यांवर असणार आहे. हे जिल्हे नेमके कोणते आहेत ते आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी heat wave असेल किंवा एकूणच महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे ते आपण पाहणार आहोत. ट्विट काय केलेलं आहे हवामान विभागानं ते आपण पाहूयात. इकडे जर तुम्ही बघितलं तर पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज आहे. शहर आणि उपनगरांमध्ये आकाश मुख्यतः निरभ्र राहील. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 36 डिग्री सेल्सिअस ते 23 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल, म्हणजेच 36 आणि 23 डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान असल्याचं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. पण मॅप वाईज काय अलर्ट दिलेला आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मॅप आपण पाहणार आहोत. 30 तारखेचा हा अंदाज तुम्ही जर बघितला तर इकडे बीड असेल, धाराशिव, सोलापूर, त्याचबरोबर कोकणाचा हा पट्टा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर कोल्हापूर, सातारा, पुणे, त्याच्यानंतर इकडे बघितलं सातारा, या सगळ्या भागांमध्ये इकडे जर तुम्ही बघितलं तर मेघगर्जनेसह सोसाट्याचे वारे या भागांमध्ये वाहू शकतात आणि या भागांमध्ये पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, सातारा, पुणे या सगळ्या भागांमध्ये 30 तारखेच्या दिवशी सोसाट्याचे वारे वाहणार आहेत आणि मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होईल आणि पावसाची सुद्धा शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही या जर भागातून येत असाल तर सतर्क राहण्याची गरज आहे. आता मग उन्हाचं काय, तर उन्हाचं किंवा तापमानातल्या बदलाबद्दल आपण जर बोललं तर ऊन असणारच आहे. उन्हाचं सावट या 2 महिन्यांमध्ये आपल्यावर असणारच आहे, पण उन्हाबरोबर पावसाची सुद्धा एंट्री आपल्याला पाहायला मिळते. पुढे जर आपण बघितलं पुढच्या दिवसांचा अंदाज 31 तारखेला म्हणजेच मार्च महिन्याच्या शेवटच्या दिवसाचा अंदाज बघितला तर तुम्ही मार्च महिना हा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जे आहे ते पावसाचं संकट देऊन जाणार आहे असं आपण बोलू शकतो. कारण नंदुरबार म्हणजे हा उत्तर महाराष्ट्राचा अर्धा भाग जर बघितला, नंदुरबार, धुळे, त्याचबरोबर नाशिक, अहमदनगर, अहिल्यानगर, सातारा, त्याच्यानंतर सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच इथे मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडाटासह आणि त्याचबरोबर सोसाट्याचा वारा वाहील आणि त्याचबरोबर पाऊस सुद्धा पडेल असा इशाराच हवामान विभागाने दिलेला आहे. विदर्भामध्ये 31 तारखेला पाऊस नसणार आहे, पण उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अर्ध्या भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढे जर आपण बघितलं तर 1 तारखेला म्हणजेच 1 एप्रिलला महाराष्ट्रामध्ये मोठे बदल होणार आहेत. 1 एप्रिलला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भाचा अर्धा भाग सोडला तर इकडे तुम्ही बघू शकता किती जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे. म्हणजेच कोकणाचा हा सगळा पट्टा, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर सातारा, पुणे, ठाणे, नाशिक, इकडे बीड बघितलं, जालना, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, संभाजीनगर या सगळ्या भागांमध्ये विजांचा गडगडाट होईल आणि त्याचबरोबर गारपिटीची सुद्धा शक्यता 1 तारखेला वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच 1 एप्रिलमध्ये वातावरणात मोठा बदल होणार आहे. त्याच्यामुळे मराठवाड्याचा अर्धा भाग, उत्तर महाराष्ट्राचा अर्धा भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर कोकणामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. 2 तारखेचा अंदाज आपण पाहणार आहोत. 2 तारखेला हवामान विभागानं काय इशारा दिलेला आहे, काय अलर्ट आहे, पुढचे ग्राफिक्स आपण पाहणार आहोत की 2 तारखेला काय इशारा आहे. इकडे तुम्ही बघा, बुलढाणा, हिंगोली आणि नांदेड सोडलं, त्याचबरोबर भंडारा जर आपण सोडलं तर सगळ्या ठिकाणी आपल्याला इथे येलो अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच कोकणाचा हा पट्टा सोडला तर सगळ्या ठिकाणी, म्हणजेच नाशिक, अहिल्यानगर हा सगळा मराठवाड्याचा भाग जर तुम्ही बघितला, विदर्भाचा अर्धा पट्टा बघितला, भंडारा सोडला तर म्हणजेच विदर्भ, मराठवाडा आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने विजांच्या कडकडाटासह, सोसाट्याचा वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच एप्रिल 1 आणि एप्रिल 2ला महाराष्ट्रातील वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल होणार आहे आणि अनेक भागांमध्ये वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. आता याचबरोबर हीटवेव्हचं काय हे सुद्धा प्रश्न तुम्हाला पडलेले असतील तर आपण कालच्या दिवसाचा अंदाज बघितला, कालच्या दिवसाचं बघितलं तर सगळ्यात जास्त तापमान 42 डिग्री सेल्सिअस हे चंद्रपूरमध्ये पाहायला मिळालेलं होतं. म्हणजेच विदर्भामध्ये अजून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला heat wave पाहायला मिळतीये. गोंदियामध्ये 40 डिग्री सेल्सिअस, नागपुरात 41 डिग्री सेल्सिअस, 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान आपल्याला विदर्भामध्ये अजून सुद्धा पाहायला मिळतं आणि हे तापमान पुढच्या काही दिवसांमध्ये वाढू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. 40 डिग्री सेल्सिअसच्या वर विदर्भात तापमान असणार आहे. मुंबईमध्ये 40 डिग्री सेल्सिअसच्या आत आणि 30 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान असणार आहे. कोकणाचा जर आपण विचार केला तर कोकणामध्ये सुद्धा 35 डिग्री सेल्सिअसच्या वर आपल्याला तापमान पाहायला मिळणार आहे. एकूणच पुढच्या 2 ते 3 दिवसांचा हवामान विभागाचा हा अंदाज आहे आणि पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये वातावरणात मोठे बदल होणार आहे, पावसाची एंट्री होणार आहे आणि त्याचबरोबर अनेक भागांमध्ये heat wave सुद्धा सक्रिय होणार आहे. म्हणजेच एप्रिल महिन्यामध्ये कडक असं ऊन असणारच आहे, पण त्याचबरोबर पाऊस सुद्धा असणार आहे. त्याच्यामुळे वातावरणावर, हवामानावर आपलं लक्ष असणारच आहे. पण त्याआधी तुम्हाला काही प्रश्न असतील हवामान रिलेटेड तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Takला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.